मित्रांनो, आज आपण जात आहे तो म्हणजे मुरुड जंजिरा किल्ल्यावरती. जंजिरा किल्ला पाहण्यासाठी तुम्ही बघू शकता आपण जंजिरा किल्ल्याचे सौंदर्य. मित्रांनो, हा आहे जंजिरा किल्ला. हा जंजिरा किल्ला स्वराज्यामध्ये आणण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या जीवाचे प्राण केले, परंतु काही कारणास्तव हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये येऊ शकला नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय जंजिरा किल्ल्याचे सौंदर्य आणि याच आपल्या जंजिरा किल्ल्यासाठी कोंडाजी फर्जंद बाबांनी आपल्या जीवाचे प्राण दिले. फक्त चार मावळे हाती घेऊन सिद्धीचं मन पूर्णपणे जिंकून सिद्धीसोबत हा किल्ला स्वराज्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु हा प्लॅन पूर्णपणे असफल झाल्यामुळे आपल्या कोंडाजी फर्जंद बाबांना आपल्या जीवाचे प्राण गमवावे लागले. हाच तो जंजिरा किल्ला.